एकीकडं भारतीय सैन्यानं एअर स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानला डॅमेज केलं असतानाच आता याच देशाचा एक भाग असलेला बलुचिस्तानमधूनही पाकिस्तानला आव्हान मिळायला लागलं. मागच्या 24 तासात 2 वेळा हल्ले करून बलूच बंडखोरांनी पाकिस्तानला धक्के द्यायला सुरुवात केली. त्यामुळे इकडं आड आणि तिकडं विहीर अशी पाकड्यांची अवस्था झाली. बलुचिस्तान नावाचं पाकचं हे दुखणं नेमकं काय? भारत आणि पाकिस्तानच्या संघर्षामध्ये बलूच बंडखोरांचं महत्त्व, त्याचे परिणाम आणि भारताचं पुढचं टार्गेट काय असू शकतं, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. पहलगाम हल्ल्यानंतर भारतानं आक्रमक धोरण घेत पाकव्याप्त काश्मीरवर हल्ले चढवले. 9 दहशतवादी तळांवर झालेल्या या लष्करी कारवाईत 100 जण ठार झाल्याचं बोललं जातं. एका बाजूला सैन्याकडून प्रहार होत असतानाच दुसऱ्या बाजूला सिंधू जल कराराला स्थगिती देऊन भारतानं पाकवर पाणी पाणी करायची वेळ आणली. खायला नाही दाना पण मला अण्वस्त्रधारी देश म्हणा अशी पाकड्यांची अवस्था आहे. पण म्हणून देशाचं निघालेलं दिवाळं लपून राहिलेलं नाही. त्यात भारतानं सगळीकडून घेरल्यानं इथं पाणीबाणी आणि आणीबाणी अशा दोन्ही संकटं एकाच वेळी आलेली आपल्याला बघायला मिळतात. याचा फायदा कोण घेणार नसेल तर ते बंडखोर कसले. हेच हेरून पाकमधल्या बलूच बंडखोरांनी तिसऱ्या आघाडीवरून या देशाचे लचके तोडायला सुरुवात केली. वेगळ्या बलुचिस्तानची मागणीसाठी अग्रेसिव्ह झालेल्या या बंडखोरांनी 24 तासात पाकिस्तानवर 2 हल्ले चढवलेत. एक हल्ला पाकिस्तानी सैन्यांवर करण्यात आला, यात 7 सैनिक मारले गेल्याचं सांगण्यात येतं. तर दुसऱ्या हल्ल्यात बलूच लिबरेशन आर्मीनं रिमोटच्या सहाय्यानं पाकिस्तानच्या लष्कराची गाडीच उडवून लावली. लष्कर एका ऑपरेशनच्या तयारीत असतानाच हा अटॅक झाल्यानं पाकिस्तानला जबर धक्का बसलाय. आता बलुचिस्तानचं नेमकं महत्त्व काय आणि पाकसाठी बलूच बंडखोर कसे डोकेदुखी ठरलेत हे बघूया. पाकिस्तानमधला सगळ्यात मोठा प्रांत ही बलुचिस्तानची ओळख. या प्रांतानं देशाचा 48% भूभाग व्यापलाय. क्वेट्टा हे राजधानीचं शहर. बलुचींचा पाकच्या वसाहतवादी धोरणांना सुरुवातीपासूनच विरोध राहिलाय. अगदी 1947 मध्ये पाकिस्तानच्या निर्मितीच्या वेळी देखील त्यांना पाकिस्तानात सामील होणं मान्य नव्हतं. मुस्लिमांसाठी स्वतंत्र देश निर्माण करण्याच्या बॅरिस्टर जिनांच्या तत्वांशी बलूच मंडळी सहमत नव्हती. आम्ही मुस्लिम असलो तरी आमची संस्कृती वेगळी आहे. बलुची समाजाचे नेते खान साहेब कराचीत असताना बॅरिस्टर जिना यांनी त्यांना जबरदस्तीनं विलिनीकरणाच्या करारनाम्यावर सही करायला भाग पाडलं, असा दावा बलुचींकडून केला जातो. त्यामुळे अगदी पाकिस्तान निर्मितीपासून बलुची स्वातंत्र्याची चळवळ सुरू झाल्याचं दिसून येतं. आत्तापर्यंत 4 वेळा बलुची नेत्यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मोठा लढा दिल्याचं दिसतं, परंतु पाकनं इथला विरोध मोडून काढण्यात आजवर यशच मिळवलंय.
तसं पाहिलं तर क्षेत्रफळाच्या दृष्टीनं हा भाग सर्वात मोठा, पण लोकसंख्येनं एकूणच प्रमाण बघितलं तर 5%. इथले लोक मुस्लिम खरे, पण बहुतांश निमधर्मी. पाकिस्तान कुठल्याच बाबतीत या लोकांना आपलासा वाटत नाही, त्यामुळे पाकिस्तान विरोधात तिथं सतत उठाव होताना दिसतो. पाक मुद्दामहून या भागाला विकासापासून दूर ठेवतं. येथील लोकांना कायम दाबलं जातं, त्यांची अपहरणं केली जातात, असे आरोप हे नेहमी होत असतात. Baloch Liberation Army, Balochistan Liberation Front, Balochistan Republican Guard आणि सिंधू देश रिव्होल्युशनरी आर्मी अशा 4 दहशतवादी संघटना इथं कार्यरत आहेत. या संघटनांनी सध्या पाकच्या नाकात दम आणलाय. बलूच नॅशनल आर्मीची घोषणा करत या संघटनांनी स्वतंत्र बलूचसाठी एकत्रित मोहिमा हाती घेण्याचाही इशारा दिलाय. 2025 या वर्षाचा विचार केला तर बलुचिस्तानमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या 80 ते 90 घटना घडल्यात. त्यात पाकिस्तानचे 150 ते 200 सैनिक मारले गेल्याचं म्हटलं जातं. पूर्वी पण हा भाग धुमसत असायचा, पण काही जिल्हे आणि जमातीपुरताच. आता सबंध बलुचिस्तान प्रांतामध्ये दहशतवाद्यांची आग धुमसू लागली. बलूच अतिरेक्यांच्या संघटनांमध्ये महिला आणि मुलांचीही भरती केली जाते. त्यामुळे पाकच्या घरच्या भूमीवरच मोठी कोंडी झाल्याचं दिसतं. आगामी काळात भारत बलूच बंडखोरांना हाताशी धरून पाकचे लचके तर तोडणार नाही ना, अशाही शंका घेतल्या जात आहेत. 1971च्या युद्धात तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या पुढाकारातून पाकिस्तानपासून तोडून बांगलादेशचा वेगळा तुकडा पाडण्यात आला. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या काळात बलुचिस्तानचा अलग तुकडा पाडला जाऊ शकतो. असं करण्यासाठी सध्याची परिस्थिती पण अनुकूल असल्याचंही काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. सध्याची परिस्थिती पाहिली तर भारत पाक संघर्षाचा फायदा उचलण्यासाठी बलुची पुढे सरसावले दिसतात. भारताकडून हल्लाबोल सुरू असतानाच पाकला डॅमेज करण्यासाठी बलुचींनीही पावलं उचललेत. आगामी काळात स्वतंत्र बलुचिस्तानसाठी बंडखोर नेते भारताची मदत मागण्याची शक्यता नाकारता येत नाही. तशी पण पाकच्या दुखऱ्या नसींवर पाय द्यायला भारतानं सुरुवात केलीच आहे. बलुचिस्तान ही देखील अशीच दुखरी नस आहे. या नसेवर एक घाव घालून भारत या देशाचे पुन्हा दोन तुकडे करणार का, याकडं आगामी काळात लक्ष ठेवावं लागेल. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर तो आत्ताच करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.